24 जुलै रोजी दीप अमावस्या असून गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्याने गुरु पुष्यामृत योग जुळून आला आहे. हा योग सोने खरेदीसाठी शुभ मानला जातो. सोने खरेदीसाठी अमळनेर शहरातील रवी ज्वेलर्स उत्तम सुवर्ण दालन असून येथे प्रत्येक 22 कॅरेट 916 हॉलमार्क दागिने खरेदीवर एक आकर्षक भेटवस्तू ग्राहकाला दिली जाते. तसेच 22 कॅरेट 916 हॉलमार्क दागिने खरेदीवर 50% मजुरीत सूट देखील दिली जाते. म्हणजे सोने पी सुहागा म्हणायला हरकत नाही. इतकेच नव्हे तर रवी ज्वेलर्समध्ये पारंपरिक डिझाईनसह नवीन आकर्षक डिझाईनचे दागिने मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्याने रवी ज्वेलर्स ग्राहकांची पहिली पसंती ठरत आहे. गुरुपुष्यामृत योग मुहूर्तावर केलेली सोने खरेदी ही वृद्धिंगत होणारी असते. भारतीयांच्या आयुष्यात सोन्याला खास महत्त्व आहे. भारतीयांसाठी सोनं हा फक्त दागिना नाही, तर संपत्तीचं मोजमाप करण्याचं एकक आहे. एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होणारं ते धन आहे. अडीअडचणीच्या वेळी हमखास कामाला येणारी वस्तू आहे. त्यामुळे सोनं खरेदी ही भारतीयांसाठी एक महत्त्वाची घटना असते. त्यामुळे कोणत्याही शुभ मुहूर्ताला सोनं खरेदी करण्यासाठी रवी ज्वेलर्स या सराफ दुकानात नेहमीच गर्दी असते. रवी ज्वेलर्स येथे सुरू असणाऱ्या आकर्षक योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन वर्मा बंधूंनी केले आहे. अमळनेर शहरातील वाढीव मालमत्ताधारकांना दिलेले बिलाची कोणतीही वसुली करू नका, तसेच 10% लोकवर्गणी रद्द करण्यासाठी तातडीने शासनाकडे पत्रव्यवहार करा. यासाठी आपण स्वतः नगरविकास विभागाकडे पाठपुरावा करणार असल्याच्या सूचना माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी पालिकेच्या आढावा बैठकीत दिल्या. आमदार पाटील यांच्या कार्यालयात सदर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी नगराध्यक्ष विनोद भैया पाटील व मुख्याधिकारी तुषार नेरकर उपस्थित होते. सुरुवातीला अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनी वाढीव करासंदर्भात झालेली सर्वपक्षीय सहविचार सभा आणि पालिकेत झालेल्या बैठकीत आलेल्या मुद्द्यांचा आढावा मांडून नागरिकांनी केलेल्या अपेक्षांना आमदारांनी व पालिकेने न्याय द्यावा अशी विनंती केली. खाजगी संस्थेच्या सर्वेक्षणानुसार अनेकांना अवाजवी रकमेच्या नोटिसा दिल्याच्या तक्रारी आल्याने नगर परिषद कर्मचाऱ्यांकडून फेरमोजणी करा आणि नागरिकांचे पूर्णपणे समाधान झाल्यानंतरच पुढील वसुलीची प्रक्रिया राबवा, तोपर्यंत कोणताही निर्णय घेऊ नका. तसेच खाजगी संस्थेने मोजणी केली असली तरी जुन्या कोणत्याही मालमत्ताधारकांना वाढीव कर लावण्याचा निर्णय घेऊ नका. पाणीपट्टीवर 2% व्याज आकारायचेच असेल तर ते 31 मार्च नंतरच आकारले जावे, यासाठी आपल्या धोरणात बदल करा.
मालमत्ता हस्तांतरणासाठी 2% आकारणी ही खरंच जास्त असून मार्चपर्यंत हस्तांतरण केल्यास 0.5% अशा पद्धतीची सवलत देण्याचा निर्णय घ्यावा, अशी सूचना आमदार पाटील यांनी मुख्याधिकाऱ्यांना केल्या त्यांनी केली. या व्यतिरिक्त शहराच्या हद्दवाढीचा आढावा आमदारांनी घेतला. पाणीपुरवठा विभागाबाबत आलेल्या तक्रारीवर काही सूचना केल्या. शासकीय इमारतींवर सोलर बसविण्याबाबतचा आढावाही त्यांनी घेतला. घनकचरा व्यवस्थापन व स्वच्छता विभागाच्या कामकाजावर मात्र त्यांनी नाराजी व्यक्त करून 8 दिवसात सुधारणा न झाल्यास कारवाई करा अशा सूचना दिल्यात. सकारात्मक निर्णय घेणार. दरम्यान आढावा बैठकीत आमदार साहेबांनी काही महत्त्वपूर्ण सूचना पालिकेला केलेल्या आहेत. त्याबाबत विस्तृत अभ्यास करून सकारात्मक निर्णय घेतला जाईल. नागरी हिताचेच धोरण आपल्या नगर परिषदेचे असून नागरिकांनीही सहकार्य करावे असे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी म्हटले आहे. अमळनेर तालुक्यातील 100 वर्षे वयावरील मतदारांच्या भेटीत उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी पिंपळी प्रगणे जळोद येथील अपत्य नसलेल्या 101 वर्षीय दगुबाई सावंत यांचे 4 महिन्यांपासून वृद्धापकाळ अनुदान बंद असल्याने कर्मचाऱ्यांना घरी पाठवून eKYC करण्याचे आदेश दिले. अमळनेर तालुक्यात BLOच्या अहवालानुसार 52 मतदार 100पेक्षा जास्त वयाचे दिसत होते. उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी 100 वयावरील मतदारांची तपासणी सुरू केली. फक्त 7 मतदार 100पेक्षा अधिक वयाचे आढळले असून उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी त्यांची गृहभेट घेतली. मतदार यादीतील त्यांचे तपशिलाबाबत खात्री केली. या भेटीदरम्यान पिंपळी येथील दगुबाई यांचे अनुदान बंद असल्याची तक्रार तिने मुंडावरे यांच्याकडे केली असता त्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना तिथूनच वृद्धेच्या घरी जाऊन eKYC करण्याचे आदेश दिले. त्यामुळे सदर महिलेचे अनुदान सुरू होण्यास मदत होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या OBC sale शहराध्यक्षपदी अरुण इच्छाराम पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन यांची सदरची नियुक्ती केली असून माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी प्राध्यापक दिनेश शेलकर उपस्थित होते. अरुण पाटील यांच्या नियुक्तीने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.